मित्रांनो नमस्कार. हा जो समोर मुलगा दिसतोय ना तुम्हाला, हा माझा क्लासेसचा विद्यार्थी आहे. मी याला चांगलं ओळखतो. मला याच्या अगोदर तो कधी रडताना दिसला नाही, परंतु आज त्याची लाडकी बहीण जेव्हा माहेर सोडून सासरला जाती तेव्हा त्याचं मन भरून आलं. त्याला हुंदका दाटून येतोय, कारण त्याला अनेक गोष्टी लहानपणीच्या आठवत आहे. एका ताटातलं ते जेवणं, भांडणं, परंतु एकमेकाची साथ कधीही न सोडणं, हे सगळं त्याला आठवतंय. त्यामुळे त्याचा हुंदका दाटून आलेला आहे. मात्र एवढं असलं तरी माहेर सोडून केव्हा न केव्हा सासरला तर जावंच लागतंय. त्याच्यावरती आईने जोडलेलं हे हृदयस्पर्शी गीत तुम्हाला सुद्धा कसं वाटलं कमेंटद्वारे नक्की कळवा.
या त्या बालपणाच्या आठवणी मनी नाता निघाली राजा संग राणी ग, आता निघाली राजा संग राणी. आजवर माहेरी खेळाली खेळ ग, आजवर माहेरी खेळाली खेळ, झाली सासरी जायाची वेळ ग, झाली सासरी जायाची वेळ. बांधून गळ्यात डोरल मनी उद्या जाईन राजा संग राणी ग, आता जाईन राजा संग राणी ग. बांधून गळ्यात डोरल मनी नाता जाईन राजा संग राणी ग, आता जाईन राजा संग राणी ग. आई मनाला बारीक होई ग, आई मनाला बारीक होई, लेक सासरी जाईन बाई ग, लेक सासरी जाईन बाई. वाडा उदास लागन म्हणी नाता निघाली राजा संग राणी ग, आता निघाली राजा संग राणी ग. वाडा उदास लागन म्हणी नाता निघाली राजा संग राणी ग, आता निघाली राजा संग राणी ग. बाप करतोय मोठ मन ग, बाप करतोय मोठ मन, लेक हाय ना परख्याच धन ग, लेक हाय ना परख्याच धन. वाट लावीता डोळ्यात पाणी नाता निघाली राजा संग राणी ग, आता निघाली राजा संग राणी ग. वाट लावीता डोळ्यात पाणी नाता निघाली राजा संग राणी ग, आता निघाली राजा संग राणी ग. बंधू करीतो ताई ताई ग, बंधू करीतो ताई ताई, वाट लावी तो घाई घाई ग, वाट लावी तो घाई घाई. या त्या बालपणाच्या आठवणी मनी नाता निघाली राजा संग राणी ग, आता निघाली राजा संग राणी ग, आता निघाली राजा संग राणी ग, आता निघाली राजा संग राणी ग. नाही मनाला बारीक व्हावा ग, नाही मनाला बारीक व्हावा, लेक आनंदी वाट लाव ग, लेक आनंदी वाट लाव. रीत मागून आली बाई जुनी नाता निघाली राजा संग राणी ग, आता निघाली राजा संग राणी ग. रीत मागून आली बाई जुनी नाता निघाली राजा संग राणी ग, आता निघाली राजा संग राणी ग.